नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. निमगाव ग्रामपंचायतीकडे विविध नागरी सुविधांच्या मागणीसाठी निवेदन. नांदुरा तालुका, दिनांक 31 जुलै 2025 रोजी निमगाव येथील वार्ड क्रमांक 2 मध्ये आवश्यक नागरी सुविधांची कमतरता लक्षात घेता आज ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन AIMIM च्या वतीने ग्रामपंचायत सचिव आणि सरपंच यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात पुढील मागण्या करण्यात आल्या आहेत. 1. वार्ड क्रमांक 2 मध्ये सार्वजनिक नळाची व्यवस्था करण्यात यावी किंवा पर्यायी उपाय म्हणून बोरवेल लावण्यात यावी. 2. वार्ड क्रमांक 2 मध्ये मुरूम टाकण्यात यावे, जेणेकरून रहदारीस सुलभता मिळेल आणि पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्यांना आळा बसेल. 3. सार्वजनिक महिला शौचालयात विजेची सुविधा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून महिलांना रात्रीच्या वेळेस शौचालय वापरणे सुलभ होईल. या निवेदनप्रसंगी नांदुरा तालुका अध्यक्ष सय्यद मंजूर, निमगाव शाखा प्रमुख आरिफ खान, तसेच मोहसिन खान, सोनू पठाण, वामन बोदडे, सोहेल खान आणि अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामस्थांनी या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची आणि तात्काळ कृती करण्याची ग्रामपंचायतीकडे अपेक्षा व्यक्त केली आहे.
निमगाव ग्रामपंचायतला एक निवेदन दिलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही हे नमूद केलेले आहे की वार्ड नंबर 2मध्ये सार्वजनिक नळ किंवा बोर करण्याबाबत, दुसरा वार्ड नंबर 2मध्ये मुरुम टाकण्याबाबत आणि तिसरी आमची मागणी ही आहे की वार्ड नंबर 1मध्ये सार्वजनिक महिला शौचालय उभारण्यात आलेले आहे ग्रामपंचायतद्वारा, पण त्याच्यामध्ये लाईटाची सुविधा नाही, त्यामुळे तिथं नाहक त्रास होत आहे. त्याच्यानंतर आमची जे मागणी आहे ते दुसरी हे आहे की एकनाथ धोटे यांच्या घरापासून तर सय्यद हफीज यांच्या घरापर्यंत जायला रस्ता नाही. तिथं खूप मोठे प्रमाणे खड्डे पडलेले आहे, किचड नासत आहे. तिथून येणाऱ्या विद्यार्थ्याला लय त्रास होत आहे. तिथं तत्काल मुरुम टाकण्यात यावा. या आमच्या तीन मागण्या आहे. जर ग्रामपंचायत आमच्या जर मागण्या पूर्ण करत नाही तर आम्ही 7 दिवसाच्या आत ग्रामपंचायत समोर लोकशाही मार्गाने आंदोलन करू.